मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण प्रत्यक्षदर्शी साक्षीदार याविषयी माहिती बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये I witness असं म्हटलं जातं. मित्रांनो, गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. न्यायसहाय्यक मानसशास्त्रामध्ये या संकल्पनेला अधिक न्यायाच्या भूमिकेमधून बघितल्या जात आहे. गुन्ह्याचा तपास करणारी यंत्रणा ही प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराचा शोध घेत असते. गुन्ह्याचा निकाल हा कोणाच्या बाजूने लागेल हे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार काय सांगतो यावरच अवलंबून असते. मित्रांनो, प्रत्यक्षात एखादी गुन्हा घडला अशा ठिकाणी प्रत्यक्षरित्या व्यक्ती उभी असणे, गुन्ह्यामध्ये नेमके काय घडले हे त्या व्यक्तीने पाहिलेले असणे व तो व्यक्ती न्यायालयासमोर जे घडले आहे ते सांगण्यास तयार असणे या बाबी प्रत्यक्षदर्शी साक्षीदारामध्ये अंतर्भूत असतात. प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या म्हणण्यावर न्यायालय विश्वास ठेवते. न्यायालय याला वास्तविक प्रूफ मानते. मित्रांनो, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार हा गुन्ह्याला न्यायिक बनविण्यासाठी मदत करीत असते, परंतु बऱ्याचदा प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराला बदलविले जाते. त्याच्याऐवजी खोटा साक्षीदार हा उभा केला जात असतो, म्हणजे बनावट साक्षीदार असतो. काही वेळेस प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराला खोटी साक्ष देण्यासाठी प्रवृत्त केले जात असते. साक्ष बदलविण्यासाठी पैशाचा वापर केला जातो. तसेच काही वेळेस जबरदस्तीने धमकावूनसुद्धा असे कार्य केले जात असते. त्यामुळे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आपले वास्तविकच मत मांडेल की नाही हे आपल्यासमोर एक आव्हानच असते. मित्रांनो, ही माहिती होती प्रत्यक्षदर्शी साक्षीदार या घटकाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.